नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझी स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आज मी तुम्हाला सांगलीमधील कृष्णामाई नदीजवळील स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त पारायण जे केलं होतं, तर घरामधल्या अडचणीमुळे मी घरामध्ये उद्यापन त्या पारायणाचं केलं नाही. तर त्यामुळे मी इथे अन्नछत्र आहे, महाप्रसाद प्रत्येक गुरुवारी इथे असतो, पौर्णिमेला असतो, प्रत्येक गुरुवारी असतो. तर त्यामुळे मी इथेच जी काही द दक्षिणा द्यायची होती तर ती मी इथेच दक्षिणा दिलेली आहे, देणगी दिलेली आहे अन्नछत्रासाठी. तर सांगलीचे जे राजे आहेत पटवर्धन राजे, तर त्यांनी बांधलेला हा स्वामींचा मंदिर आहे. स्वामींचे हे मंदिर आहे. दत्त महाराजांची मूर्ती आहे पाठीमागे. पाठीमागे मोठं औदुंबराचं झाड आहे, त्यासमोर दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर स्वामींची मूर्ती आहे. तर खूप छान मंदिर आहे. इथे आल्यावर ना खूप शांत वातावरण वाटतं. ह्यालाच लागून एक नदी आहे, कृष्णा नदी. तर त्या नदीचा व्हिडिओ मुलगीने केला नाही, तर पुढच्या कुठल्या तर व्हिडिओमध्ये पुढच्या वेळी मी नक्की त्या नदीचा पण व्हिडिओ बनवेन. मनाला खूप समाधान वाटतं इथे आल्यावर, खूप शांतता वाटते, खूप समाधान आणि प्रसन्न वाटतं. स्वामींची मूर्ती आणि त्याला लागूनच दत्त महाराजांची मूर्ती बघून तर खूपच छान आणि समाधान वाटतं. काहीच नको वाटतं, मग इथेच बसून राहावं असं वाटतं. तर प्रकट दिनानिमित्त खूप छान पद्धतीने इथे स्वामींचं मंदिर सजवलं होतं. तर बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीचं स्वामींचं मंदिर बांधलेलं आहे. प्रदक्षिणा मारण्यासाठी पण जागा सोडलेली आहे इथे. आणि याच्या पाठीमागे एक मंदिर आहे, तिथे पण स्वामींची मूर्ती आहे, पण तिथे दत्त महाराजांची मूर्ती नाही, फक्त स्वामींची मूर्ती आहे. तिथे पण औदुंबराचं एक झाड आहे आणि समोर मग स्वामींची मूर्ती आहे. तर हे दोन्ही मंदिर आहेत. प्रत्येक गुरुवारी किंवा रोज इथे येणं मला जमत नाही, पण एक वेळा योगायोगाने मी गुरुवारी इथे संध्याकाळी आले होते स्वामींच्या दर्शनासाठी. तर तेव्हा आरती सुरू झाली होती. तर आरती बरोबर पाऊण तास चालू होती आणि स्वामींचं भजन पण इथं असतं संध्याकाळी. तर खूप छान वाटतं तेव्हा. तुम्हाला पण जर दर्शन करायचे असेल तर तुम्ही नक्की इथे एक वेळा भेट द्या. आपण केंद्रामध्ये जातो तर केंद्रामध्ये वेळ असते की साडेबाराच्या नंतर स्वामींचं दर्शन आपण घेऊ शकत नाही, परत चार वाजता मग आपण स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. पण इथे कसं असतं ना, कधीही तुम्ही जावा, स्वामींचं दर्शन आपल्याला मिळतं आणि खूप शांत वातावरण आहे इथे. नदी किनारी आहे त्यामुळे खूप छान वाटतं, थंड वाटतं आणि मनाला एक शांती वाटते इथे आल्यावर.
तर हे दुसरं मंदिर आहे पाठीमागे. आता जे तुम्ही मंदिर बघितला तर त्याचा त्याच्याबरोबर पाठीमागच्या साईडला हे एक स्वामींची मूर्ती इथे आहे. वाचन करण्यासाठी वगैरे भरपूर मोठी जागा आहे. नामस्मरण करण्यासाठी, माळ जप करण्यासाठी, आपल्याला वाचन करायचं असेल तर वाचन करण्यासाठी खूप मोठी जागा आहे. प्रदक्षिणा मारण्यासाठी पण आपल्याला इथे जागा आहे. बघा, इथे पण औदुंबराचं झाड आहे. दोन्ही मंदिराच्या पाठीमागे, स्वामींच्या मूर्तीच्या पाठीमागे औदुंबराचं झाड आहे. केंद्रामध्ये जाण्यापेक्षा मला जास्त इथे येण्यास आवडतं. केंद्रामध्ये जर मला काही घ्यायचं असेल तरच मी केंद्रामध्ये जाते, पण जास्तीत जास्त मला इथे येण्यासाठी खूप आवडतं. तर इथे स्वामींचे मनसोक्त दर्शन मी घेऊ शकते. तिथे केंद्रामध्ये स्वामींच्या समोर बसण्यासाठी जागा नाही, बाजूला येऊन बसावं लागतं. तर इथे बरोबर स्वामींच्या समोर बसून आपण मनसोक्त स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ सगळ्या तुम्हा स्वामी भक्तांना कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.